धुळे जिल्ह्यात ‘ऑल आऊट ऑपरेशन'ची प्रभावी कारवाई, गावठी पिस्तूल, दारू आणि अनेक गुन्ह्यांवर कठोर कारवाई. धुळे जिल्ह्यात आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत धुळे जिल्हा पोलिसांनी ‘ऑल आऊट ऑपरेशन' राबवले. यामध्ये नाकाबंदी, गुन्हे शोध, अवैध वाहतूक रोखणे आणि वॉरंट तपासणी यांसारख्या कार्यवाहीचा समावेश होता. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पोलीस ठाण्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. या मोहिमेत एक गावठी पिस्तूल, एक जिवंत राऊंड, चार तलवारी आणि गांजा जप्त करण्यात आला. तसेच 1425 लिटर गावठी दारू जप्त करण्यात आली, ज्याची किंमत 1,19,730 रुपये होती. एकूण 38 प्रकरणांमध्ये कारवाई करण्यात आली. 11 जुगार प्रकरणांमध्ये 8445 रुपये जप्त करण्यात आले, तर दोन पाहिजे आरोपींना अटक करण्यात आली आणि दोन तडीपार इसमांवर महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम 142 अंतर्गत कारवाई करण्यात आली. मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या 111 प्रकरणांमध्ये एकूण 37,700 रुपये दंड वसूल करण्यात आला. सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या 11 जणांवर आणि 16 गाड्यांवर मद्यपान करणाऱ्या 16 जणांवर कारवाई करण्यात आली. न्यायालयीन वॉरंट प्रकरणी 6 BW warrant आणि 9 NBW warrant बजावण्यात आले. वाहन तपासणी दरम्यान 324 दुचाकी आणि चार चाकी वाहनांची तपासणी करण्यात आली. पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अशा मोहिमा सातत्याने राबविल्या जातील. नागरिकांनी संशयास्पद हालचालीबाबत पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, चार तलवारी, त्याचप्रमाणे आपण NDPSचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण 38 ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण 11 जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन तडीपार ज्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण 111 मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 38,000 रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण 20 वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे. 38 हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण 85 आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.
सर.